संग्राम भैया बोलतील ना, ते कधी बोलणार आहे? ते प्रास्ताविक करतील. त्याच्यानंतर
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर Sunil Mahule Bhandara red costume, Sambhaji Devkar Sambhajinagar blue costume.
शिवाला घ्या कलेक्टर आणि पोपटराव पवार.
हा बस एवढं. कलेक्टर साहेब आणि पोपटराव पवार साहेब आणि भैया आधी भाषण
आणि सत्काराचं असं घ्या, आता पहिला सत्कार राहील पोपटराव पवार, तर कलेक्टर राहील पहिले भाईंना विचारावं.
पद्मश्री. नाही नाही, पद्मश्री पद्मश्री पद्मश्री.
हो पद्मश्री आज काय करता?
मग अशी बोलले होते पोपटराव, गणेशजी भोसले आणि संजयजी चोपडा.
नाही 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 नाही, ते आमदार साहेब म्हणले मी करतो.
नाही, SP collector म्हणले ना ते. हे काय मी लिहिले SP collector कोणाला विचारतो मला, थांबा.
ते
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केलेला गोरख कोळेकर सातारा विजय झालेला आहे. अभिनंदन.
करणार ते कॅन्सल का मग? भुजबळ प्रस्ताव करणार ते कॅन्सल ना?
संग्राम जिलेवाड नांदेड.
प्रस्ताविक आणि
चला लाल कास्टूम सुशांत चौधरी ठाणे निळा कास्टूम.
ते कलेक्टर
चला
पोपटराव पवारचं ते आमदार साहेब करते.
भैया
लिहून घ्या तिकडे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेला अमित साळवी कोल्हापूर हा विजयी.
पोपटराव पवार तिघांचाच असतो.
काय चार पाच जण आहेत. मस्त केसरी पाहिलं नाही काय काही
चला
हे आपले आमदार साहेब आहे
महाराष्ट्र केसरी आहे.
सौरव उगवे लाल फीत विरुद्ध सुमित गायकवाड धुळे निळे फीत आत यायचा. या कुस्तीनंतर ओंकार शिर्के सातारा लाल फीत विरुद्ध ओंकार निगडे पुणे जिल्हा निळे फीत
या प्रस्तावित करणार एक भैया.
संग्राम हातर
तयार लागायचा.
सर. हो सर, हो सर, सर हे तो आता मोठाले पाहिलं कोण आहे तिथं?
सुशांत. हा
त्यांचे नाव घ्या. हा मग ते नाव घ्या.
महाराष्ट्र तीन आहेत.
हा ते नाव घ्या. हिंद केसरी नाही
घेतले ते नाव घेतले, नाव घेतले.
आता ते SP साहेब भाषण नाही करणार. आता कलेक्टर साहेब बोलतील दोन शब्द आणि पोपटराव पवार बोलतील. आगर करतात ते अनिल शेठ आता काय
नाही म्हणले.
अनिल शेट नाही म्हणले.
आणि संपतराव एवढ्या लोकांना, संपतरावला 50,000 लोक लागतात.
नाही म्हणत भीमराव माझे आमदार.
संपतराव तुम्ही नाही बोलणार एवढ्या लोकात फायनलला पण.
भैया हो सत्कार भैया भुजबळ सर आणि शिवभाऊ चव्हाण तिघांच्या हस्ते सत्कार, प्रमुख प्रमुख सगळे.
भैया लास्टला आहे का स्टार्टला?
हो
भैया प्रस्तुत करतील का भैया लास्ट?
हो, ते मुंडे साहेब बोलतील ना.
घेतलं ना, घेतलं ना.
तुम्हाला दोन
गुंड सर माती आखाडा 1 वर चॅलेंज आलेला आहे.
आगरकर संग्राम भैया घ्यावा लागेल. मग ते
ओला साहेब नाही म्हणले ना, नाही बोलणार ओला साहेब.
नाही ते नाही बोलणार, पण आपलं हे सुरुवातीला नाही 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 भुजबळ सर करणार आहे.
मग ते ठरव ना मग, प्रस्ताविक सगळं भैया करतील का भाषण करतील? हा ओके चालेल, भैयाच घेतो मी बरोबर.
आणि हे सत्कार
आखाडा प्रमुख स्कोर शीट घेऊन यायची लवकर.
तुम्ही प्रस्तावित करता काय काय करता?
त्यासाठी कोणाचे नाव नाही नाही भाषण मनोगत करतील.
भाषण भाषण भाषण.
पण ती द्यायची गरज नाही आपली अशी आज.
स्वागताध्यक्ष.
चल लवकर.
कारण कार ते काय हॉस्पिटलची नको काढून काय कारचे काय काढू काय होय?
काय चॅलेंज ते नको देऊ. हा, कोणाला
काढायचं काय काय कारण गार
15 कोटी रुपये.
पहिला क्वेश्चन दिलाय का? तो कशाचा आहे?
भुजबळ सर
हो हो, ते काय समोर पाहतोय ना.
मधने निलेश मधने.
हा, सुरू करा.
मात्या आखाडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला सौरव उगवे सोलापूर हा विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेला सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण विजय झाला. अभिनंदन पहलवान.
चला ओंकार शिर्के सातारा लाल फीत आत या आणि ओंकार निगडे पुणे जिल्हा ब्लू
विनायक भोईर कल्याण.
चॅलेंज रिपीट करा.
फीत आत या.
करू का?
हे झाल्यावर ते एक दोन चार पैलवान लोकांचे बी ते मोठाले पैलवान आले ते.
या कुस्तीनंतर अतुल क्षीरसागर जालना लाल फीत विरुद्ध अमित कुलाळ पुणे जिल्हा ब्लू फीत आपण तयार राहायचं आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा.
खेळाडू, कोच आणि मॅनेजर सगळी प्रिंट करतात दादांच्या ऑफिसला. खेळाडू, त्याचे कोच आणि त्याचे संघ व्यवस्थापक सगळे एकत्र आहे.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर योगेश बैरागी जळगाव रेड कास्टो.
चला, ही एक मिनिट, चॅलेंज क्लिअर करू द्यात. ही ग्रीको रोमनची कुस्ती नाहीये, फ्रीस्टाईलची कुस्ती आहे आणि डावाचं आक्रमण कुठल्याही प्रकारे करत नाहीये. समोरासमोर कुस्ती आहे, क्वेश्चन पॉइंट नाही.
आपल्या अहिल्यानगरचे उद्योजक नरेंद्रजी फिरोदिया सर उपस्थित झालेले आहेत.
चॅलेंज लॉस्ट. रेडला 1 पॉइंट.
मी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने नरेंद्रजी फिरोदिया.